नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मात्र सध्या मालिकेमध्ये एक अशी मोठी चूक झाली आहे जी प्रेक्षकांनी ओळखली आहे आणि प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यालाच हात लावला. प्रेक्षकांना वेड्यात काढता का तुम्ही असे म्हणत प्रेक्षक या मालिकेवर आता टीका करत आहेत. मित्रांनो, नुकताच या मालिकेमध्ये मधुभाऊंना वाचवण्यासाठी जानकी ही गुंडांच्या समोर येते आणि तेव्हा तिच्या हाताला गोळी लागते. यानंतर जानकी बेशुद्ध होते. तेव्हा लगेचच ऋषिकेश हा काळजीपोटी तिला घेऊन डॉक्टरकडे जातो असे मालिकेमध्ये पाहायला मिळतं. मात्र यानंतर घडलेली चूक सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जानकीच्या हाताला गोळी लागल्यावर डॉक्टर तिला मलमपट्टी करतात, पण डॉक्टरांनी ब्लाऊजवरच मलमपट्टी केल्याचा सीन मालिकेमध्ये दाखवण्यात आला आहे. हा अजब सीन पाहून नेटकऱ्यांना हसू अनावर झाला आहे. जखमेवर मलमपट्टी करताना गॅजपॅड वापरलं जातं. हे कापड थेट जानकीच्या ब्लाऊजवरच गुंडाळून त्यावर रक्ताचा डाग दाखवण्यात आला आहे. त्यामुळे आता कोणता डॉक्टर हा ब्लाऊजवरच थेट मलमपट्टी करतो असा प्रश्न नेटकऱ्यांनी जानकीचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करून विचारले आहेत. म्हणजेच एकंदरीतच आता आम्ही बघणारे प्रेक्षक प्रेक्षकच वेडे आहोत असे सिद्ध करायचं आहे का तुम्हाला, असं म्हणत प्रेक्षक या मालिकेला ट्रोल करत आहेत. तर मित्रांनो, तुमच्या या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.